Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदार आदरणीय सचिन भाऊ अहिर यांना की आपलं मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त करायचं.
आजच्या या संवाद दौऱ्याचे प्रमुख अतिथी किंवा आपल्या सर्वांचे नेते, पक्षाचे युवा सेनेचे अध्यक्ष आदरणीय आदित्य ठाकरे साहेब, यांचा मार्गदर्शन झालं असे आपल्या उपनेत्या आदरणीय किशोरीताई पेडणेकरजी, माझे सहकारी ज्येष्ठ बंधू आदरणीय बबनदादा पाटीलजी, मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, विशेषतः ज्यांच्या पुढाकाराने हा आजचा कार्यक्रम होतो असे nitinsawantजी, सुनील पाटीलजी आणि आपले लोकसभेचे धडाडीचे उमेदवार, आता भावी पण म्हणायला हरकत नाही, जरी देखील यश अपयश हे जीवनाचा एक भाग जरी असला तरी देखील आपण थकून जाऊन जात नाही आणि तो जो सामाजिक चळवळीतला वारसा घेऊन जाण्याचं काम जे आज करतायत असे आदरणीय संजोग वाघेरेजी, उपस्थित आदरणीय व्यासपीठ उपस्थित असलेले तमाम कार्यकर्ते, बंधू मानव तरुण सहकारी मित्रांनो, मी तर आपल्या सर्वांच्या वतीने साहेबांचा मनापासून या निमित्ताने यासाठी आभार मानेन की विधान लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की पदवीधर विधान विधान परिषदच्या निवडणुका झाल्या आणि या सर्व निवडणुका झाल्यानंतर देखील आपल्याला सर्वांना माहिती आहे की दोन्ही ठिकाणी आपल्याला चांगलं यश आपल्याला मिळालं. आज आपले नेते आदरणीय अनिल परबजी हे मुंबई पदवीधर विधान परिषदने निवडून आले, अभ्यंकर हे देखील शिक्षक मतदारसंघामध्ये निवडून आले. आणि म्हणून आपण आदित्य साहेबांना विनंती करत होतो की साहेब, या विधान परिषदच्या निवडणूक झाल्यानंतर विधानसभेच्या सत्राच्या नंतर आपण पण देखील महाराष्ट्राचा दौरा केला पाहिजे. आणि मला सांगण्यात आनंद होतोय की त्याची पहिली सुरुवात त्यांनी आज कर्जतमध्ये केलेली आहे आणि आपल्यावरती आता ही जबाबदारी वाढलेली आहे. ज्या अर्थी आपल्या नेत्यांनी येऊन ज्याची सुरुवात जर आज इथे केली असेल तर सर्वांनी हवेत राहून चालणार नाही, जमिनीवरती आपल्याला पाय ठेवावं लागणार आहे. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की लोकसभेमध्ये पण देखील आपला हा विजय मिळू शकलो असतो, परंतु दुर्दैवाने ते विजय आपल्याला मिळू शकला नाही. जी आघाडी आपल्याला खालच्या भागातून आपल्याला मिळाली ती वरच्या भागातून आपल्याला आणखी जरी आली नसेल तरी देखील तो जो वचपा जो आहे, जो भविष्य काळामध्ये जर काढायचा असेल तर आगामी काळामध्ये या मावळ लोकसभेमध्ये जास्तीत जास्त आपले पक्षाचे उमेदवार निवडून कसे येतील याकडे देखील बघण्याचं काम आपण केलं पाहिजे. नितीनजी, आपण सांगितल्याप्रमाणे आमची ही जबाबदारी आदरणीय आदित्यजींनी सांगितल्यानंतर, एक आदेश दिल्यानंतर तुम्हाला मदत करण्याची भूमिका घेऊनच आम्ही ही सर्व मंडळी लोक काम करण्याचा प्रयत्न करतो. मग मी असेल किंबहुना विजय कदमजी असतील, बबन दादाजी इकडे असतील, किशोरीताई विशेषतः तुम्ही पाहिलं असेल, म्हणजे किशोरीताई आणि आम्ही म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये एवढं वेळ दिलं की आता त्याची माहिती जर अरविंद सावंत साहेबांना माहीत पडेल तर ते बोलतील की म्हणूनच आमच्याकडे ताई तुम्ही इकडे वेळ कमी आहे तिकडे वेळ जास्त दिला, पण ही पक्षाची जबाबदारी आहे. पक्षाने जबाबदारी दिल्यानंतर आम्ही सर्व मंडळी एकत्रित करण्याचा प्रयत्न आपण करतो आणि मग पुढच्या कामामध्ये पण देखील साहेबांच्या सूचनेनुसार ज्या ज्यावेळी तुम्हाला मदतीचा हात लागेल त्या त्यावेळी लहान भाऊ या नात्याने मी असेल किंबहुना ताई असेल, सदैव तुमच्या मागे उभे आहे. कारण ही निवडणूक ही लगेच सोपी अशी ती समजून पण चालणार नाही आहे. लोकसभेचा एक चांगला निर्णायक आपल्याला निर्णय मिळालेला त्याचा आनंद तर आपल्याला आहेतच आहे, परंतु आगामी काळामध्ये पण देखील ही चुरस लढाई होऊ शकते. आगामी काळामध्ये पण देखील अनेक गमती जमती होऊ शकतात, जसे आपल्या इकडे वेळी पण गमती जमती झाल्या, म्हणजे आपल्या इकडे पण त्या गमती जमती करणारे काही कमी नाहीये, म्हणजे ते गमती जमत्या करणारे व्यासपीठावर पण आहेत आणि खाली पण आहेत. तर ते नंतरच्या वेळामध्ये साहेबांनी आपण त्याच्यातला बसून ते चर्चा करून तो निर्णय आपण घेऊ. पण यासाठी मी सांगतोय की बा ही निवडणूक लगेच सहज आपण निवडून येऊ, ही आघाडी मिळाली अशा भ्रमामध्ये न राहता प्रत्येक कार्यकर्त्याची, गटप्रमुखांची, विशेषतः पक्षातल्या पदाधिकाऱ्यांची नैतिक जबाबदारी आहे की ज्या अर्थी आपल्या नेत्यांनी सुरुवात आज या तालुक्यातून केलेली आहे, आपण ही आघाडी याही पेक्षा डबल आघाडीने आपला उमेदवार निवडून आल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही. कारण ज्यांना आपण लहानाचा मोठा केलं, तुम्ही बघितलं असेल कशा प्रकारे ते वागण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हे खरं तर कधी कधी साहेब आम्हालाही आपल्यालाही प्रश्न विचारावा असं वाटते की बघ काहींची तेवढी कुवत होती का आमदार व्हायची, काहींची तेवढी किंमत होती का आमदारकी आमदार व्हायची, तरी देखील आपल्या आशीर्वादाने, पक्षाच्या आशीर्वादाने ते आज एवढे मोठमोठे आमदार झाले. परंतु आजही देखील सामाजिक दृष्टिकोनातून या भागातल्या लोकांचं हे स्पष्ट मत आहे की नजीकच्या काळामध्ये साहेब तुम्ही द्याल तो उमेदवार हा निश्चितपणे आम्ही निवडून आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे आम्ही वचन देखील दिलं. नितीनजी असतील, आम्ही असतील, या लोकसभेमध्ये पण अत्यंत बारकाईने काम करण्याचा प्रयत्न आपण केला आणि त्याचा उल्लेख त्यांनी केलेली गोष्ट खरी आहे की अनेक आदिवासी पाड्यामध्ये पण देखील मोठ्या प्रमाणावरती पाऊस आल्यामुळे तो मतदार आपल्याला खाली आणता आला नाही. पण या पुढच्या काळामध्ये आपली ही रणनीती ही सर्व एकत्रित करून घेऊन आगामी काळामध्ये पण आपल्याला काम करायचं आहे. माझी विनंती राहणार आहे की नजीकच्या काळामध्ये गटप्रमुखांचा पण एक शिबिर आणि एक मेळावा, म्हणजे मेळावा म्हणजे निव्वळ भाषण नाही, त्यामध्ये काय गटप्रमुखाला वाटते, काय आपण केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, काय शाखा प्रमुखांची भूमिका आहे, अशातला पण एक संवाद आपण नजीकच्या काळामध्ये आपण पुढच्या महिन्यामध्ये आपण घेऊ आणि त्यात आपल्या काही चांगल्या सूचना असेल, संघटना वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काही सूचना असतील तेही देखील अंतर्भूत करण्याचं काम निश्चितपणे आपण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तुम्हाला माहिती आहे की ज्याचा उल्लेख नितीनजी तुम्ही केला, ते अनेक उद्योग इकडे ज्यावेळी जात होते त्यावेळी इकडचे खासदार तोंडामध्ये बोट घालून बसले होते. फॉक्सकॉन सारखा एवढा मोठा आज जर प्रकल्प जर या जिल्ह्याला लाभला होता, या मावळ लोकसभेच्या मतदारसंघामध्ये तळेगावमध्ये येणार होता, त्याचा पुढाकार आदरणीय आदित्यजींच्या पुढाकाराने आणि विशेषतः सुभाष देसाई साहेबांच्या पुढाकाराने घेण्याचं काम केलं होतं. विचार करा तर ते एक फॉक्सकॉन जर सारखा कंपनी आणि उद्योग जर राहिला असेल तर तब्बल एक लाख लोकांना रोजगार मिळाला असता.
आणि आजही देखील लोक येतात की साहेब टाटा स्टीलमध्ये नोकरी द्या, मस्कोमध्ये नोकरी द्या, इकडे नोकरी द्या. आज कोणाकडे देखील हात पसरवण्याची गरज आपल्याला लागली नसती, ते देखील काम देखील पुढच्या काळामध्ये झालं असतं. आणि म्हणून हे सरकार बदलणं हे तुम्हा आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे, कारण हे निवड फक्त सरकार बदलून आपल्याला आपला भविष्य उज्ज्वल करायचं आहे आणि आपले नेत्यांचा हात भक्कम करून परत एकदा आदरणीय उद्धवजींना आणि आदित्यजींना आदित्यजींना त्या शासनाचे एक प्रमुख पदावरती बसून परत एकदा राज्यामध्ये एक नवीन भरारी घेऊन आणि त्यातून या जिल्ह्याला एक मोठा रोजगार देखील उपलब्ध करून देण्याचं काम आणि मानस करायचा आहे. या दृष्टिकोनातून आपण सर्वजण मिळून आपण या निमित्ताने कामाला लागूया अशी ती अपेक्षा मी व्यक्त करतो आपल्या सर्वांच्या वतीने. परत एकदा आदरणीय आदित्यजींचा यासाठी आभार मानतो की विधान परिषदची म्हणजे अजून थकवा तिकडचा गेलेला नाहीये. काली देखील त्यांच्याकडे स्वतः शंकराचार्य साहेब पण देखील आले होते, त्यांनी त्यांच्यावरती आशीर्वाद देण्याचं काम कुटुंबावरती केलेलं आहे. असं असताना पण देखील पहिली सुरुवात त्यांचा आशीर्वाद घेतल्यानंतर जर त्यांनी कुठे केली असेल तर ते या लोकसभेमध्ये कर्जतमध्ये आणि पुढच्या काळामध्ये उरणमध्ये केलेली आहे. म्हणून आपली सर्वांची जबाबदारी आहे. आपसातले मतभेद विसरा, उमेदवार कोण असणार आहेत काय असणार आहे ही चिंता तुम्ही करू नका. ताई तुम्ही बोलल्याप्रमाणे तर तो विषयच नाही. कोण आता तर खूप लोक असे देव पाण्यात ठेवून बसलेले आम्हाला भेटतात, अधिवेशनामध्ये भेटतात, कुठे इकडे तिकडे भेटतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरूनच लक्षात येत होतं काय परिस्थिती आहे काय नाही. आणि म्हणून असे अनेक लोक आहेत, पण आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपल्या नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे, तेही आता पुढच्या काळामध्ये करतील की जे निष्ठेने आपल्या बरोबर राहिलेले आहेत, भले एक कमी जास्त झाला तरी चालेल, पण त्या निष्ठावंत बरोबर हा पक्ष आपण राहणार आहे. ही देखील भूमिका ही पक्षाने जाहीर केलेली आहे. म्हणून तुम्ही निर्धास्त राहा. पक्षाचा उमेदवार हा निश्चितपणे आदरणीय आपले नेते हे जाहीर करतीलच करतील, परंतु जे निष्ठेने काम करतायत, निष्ठेबरोबर राहिलेलं काम केलेलं आहे त्या सर्वांना येते. माझी दुसरी साहेबांच्या साक्षीने विनंती आहे की आपसामध्ये कुठच्याही देखील एकमेकांचे पाय खेचण्याचं काम करू नका. मग मी मी इच्छुक आहे, मी इच्छुक आहे, इच्छुक प्रत्येकाचा असण्याचा अधिकार आहे, तो त्यांचा अधिकार आहे. कोणी काही सर्वसामान्य जर उद्या गटप्रमुख असेल त्याची इच्छुक असण्याचा अधिकार आहे, परंतु ही लढाई ही मोठी लढाई आहे, ही विधानसभेची लढाई आहे आणि मिळून आपल्याला काम करायचं आहे. या दृष्टिकोनातून पुढच्या काळामध्ये हा काम करावं अशी ती आग्रही विनंती मी पक्षाच्या वतीने, आदरणीय आदित्यजींच्या वतीने, साहेबांच्या वतीने आपल्या समोर करतो. आणि परत एकदा पूर्ण निर्धाराने यावेळी या विधानसभेमध्ये कुठच्याही प्रकारे आपल्या विचाराचा, आपल्या पक्षाचा भगवा आम्ही हा फडकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे अभिवचन आपण आपल्या नेत्यांना देऊया एवढीच अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सचिन भाऊ अहिर, आपले विचार आपण या ठिकाणी व्यक्त केले.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.